महापालिकेच्या अभिलेखापाल कार्यालयात सध्या कामकाज रामभरोसे चालू असून शनिवारी तेथील अधिकार पदावर असलेल्या बाबर यांची सेवानिवृत्ती शनिवार दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी झाली होती. त्यांच्या पदावर अद्यापपर्यंत प्रभारी चार्ज कोणाकडे तरी देणे अत्यावश्यक असतानाही तो चार्ज अद्यापपर्यंत कोणाकडेही दिला नसल्याचे Jantarajya News चॅनलच्या पत्रकार वठारे यांच्या लक्षात आले. रविवारी सुट्टी असल्याकारणाने सोमवारी व मंगळवारी या दोन दिवसाचे कामकाज प्रभारी अधिकारी विनाच दिवसभराचे कामकाज पार पडले. येथील कर्मचारी सावळगी यांनी दिलेल्या माहितीनुसार आयुक्त घोलप यांनी फक्त भरणा करून घ्या अशा सूचना दिल्याने सोमवार मंगळवार फक्त लेखापाल विभागात भरण्याचेच काम चालू होते. इतर कामकाजासाठी आलेल्या लोकांची यावेळेस गैरसोय झाली. अनेक कामासाठी लांबून व्यक्ती या विभागात चकरा टाकतानाचे चित्र काल दिसून आले. याविषयी आयुक्त घोलप यांना विचारले असता तो चार्ज माझ्याकडे नाही, माझा काही संबंध नाही, सामान्य प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना विचारा असे सांगण्यात आले. त्यांच्या सांगण्यावरून सामान्य प्रशासन सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांना संपर्क साधला असता ही गोष्ट त्यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर उद्यापर्यंत चार्ज देण्यात येईल असे सांगण्यात आले आणि उलट तो विषय लक्षात आणून दिल्याबद्दल त्यांनी आभारही मानले. यावरून असे दिसून येते की कुठल्याच अधिकाऱ्याला सहाय्यक आयुक्त आणि घोलप किंवा त्या संबंधित अधिकारी यांना कुठल्याच गोष्टीचे सोयर सुतक नसल्याचे दिसून येते. कुठल्याच अधिकाऱ्याला वरिष्ठांचा वचक नसल्याचे चित्र यावेळेस पाहायला मिळाले. यावरून तरी असेच म्हणावे लागेल की अभिलेखापाल कार्यालयाचे काम सध्या रामभरोसे चालू असून या विभागाला कोणी वालीच नाही. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.